आपण बघा, हे आता कांद्याची बराकी आहे. ही ह्या बाजूला बराकी मोकळी दिसत आहे. हा बघा, आपण बघू शकता.
ओ, ती पिशवी बरं का तिथं.
अगं ही बराकी ह्या बाजूने मोकळी झालेली आहे. म्हणजे ह्या बराकीमध्ये दोन शेतकऱ्यांनी कांदा ठेवलं होतं. पलीकडून एक शेतकरी जे ज्या ठिकाणी आता बघा आपल्या कांदा दिसत आहे आणि अलीकडून एक शेतकरी होता. तर तुम्हाला असं सांगायचे, हे अलीकडचे बराकीतलं कांदा इतकं खराब झालं होतं, खराब म्हणजे अक्षरशः पाणी सुटलं होतं. मी म्हणजे श आम्ही शुक्रवारी पाहिलं तर अक्षरशः पाणी गळत होतं, पण त्यांनी एका दिवसात हे सगळं कांदं भरून काढलं.
पडन बाई. गाडीला पिशवी अडकून ठेवली हो.
तर आपण बघू शकता, बघा हे बराकीच्या खालची बाजू आहे जमिनीवरची, हे पार वली झालेली आहे. सगळा कांदा सडून आहे ना, पाणी खाली गळत होतं. हे बघा, हे बघा, हे सगळी जमीन ओली झालेली आहे. हे बराकीमधलं सगळं कांदं खराब होऊन लोकांनी कांद्याच्या बाजारभावाची अपेक्षा करता करता अक्षरशः कांदा खराब झालं आणि मार्केटला आता बाजारही नाही. नव्वद शंभर एकशे दहा रुपये बाजार आहे. ह्या बाजारातच लोकांना कांदे विकावं लागतात. एवढी दयनीय अवस्था झालेली आहे बघा तुम्ही. आणि इकडं सुद्धा दुसऱ्या शेतकऱ्याचे कांदे आहेत. हे बघा, आता या कांद्याची काय परिस्थिती आहे. आता हे कांद्याची बराकी असं यांनी फोडलेली आहे. हे बघा, या ठिकाणी पिशव्या भरण्याचं काम चालू आहे. आता हे बाहेरून सांगता येणार नाही नेमकं काय झालं आतमध्ये.
हे बघा कांद, कांद्याची निवड चालू आहे. कांद पिशव्यांमध्ये भरायचं काम चालू आहे. बघा आपण बघू शकता. हा बघा कांदा, कांद्याला मोड आलेले आहेत. इथं मधल्या ठिकाणी कांदे खराब झालेले आहेत. पण जसं जसं आपण आतमध्ये कांदे पाहत जाऊ तसं तसं <clears throat> नेमकं आपल्याला कळन कांद्याची काय परिस्थिती आहे. आता नेमकं बाहेरून कळत नाही, पण ह्या बराकीमध्ये काय खालून पाणी निघालं नाही. मग अजून याला टाइम आहे का काय? अजून खराब खराब झालेत, पण अजून म्हणजे त्या पलीकडच्या बराकीमध्ये जसं खालून पाणी निघालं होतं तशी याच्यात निघालं नाही. आणि लोकांना ज्यावेळेस कांदे काढले त्यावेळेस साधारणपणे दीडशेच्या आसपास बाजार असन आणि आजची बाजार एकशे वीस रुपये, म्हणजे जवळजवळ सहा महिने कांदे ठेवणे बी आज बाजार नाही. कांदे ठेवण्याचा खर्च, बाकीचा सगळा, सगळा खर्च, एकंदरीत सगळं कांदा पीक ह्या वर्षी अंगावर आहे. आणि ज्याचं कांदा सडलं त्याचं तर झिरोच झालेलं आहे असं म्हणायचं. फार लोकांनी मोठ्या अपेक्षेने कष्ट करून कांदा पिकवला, नंतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने कांदा बराकीमध्ये आणून ठेवला, त्याला गंधक वापरलं, सगळ्या गोष्टी केल्या, पण जास्त पिरियड झाल्यामुळं कांदा हा खराब झालेला आहे. आता आता हे कांद्याला बाजार नाही, हे वरड नेमकी कुणाकडे न्यायची असा प्रश्न पडलाय. तर ह्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं कुणी माणूस राहिलेला नाही. सगळे इंग्रज सरकारच्या अवलादी तयार झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमुळं फार मोठा प्रश्न आहे. आणि शेतकऱ्यांनी जर एकजूट दाखवली तरच ह्या देशातला शेतकरी जगल, नाहीतर शेतकऱ्यांचं भविष्य पूर्णपणे अंधारात आहे. जसा कांदा सडतोय तसा शेतकरी सडणार. शेतकऱ्यांनी किती बी पारावरून बसून गप्पा मारल्या तरी तुमच्या मदतीला कोणी येणार नाही. आता बी या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर ह्या तालुक्यात वाघाचं एवढं थैमान आहे बिबट्यांचं. रोज माणसं मरत आहेत, रोज काय ना काय घटना घडत आहेत. पण ज्या राज्यकर्त्यांच्या हातात कायदा बनवण्या बनवण्याचा आपण स हे दिलेलं आहे, तर त्या गाढवांना बिलकुल काही म्हणजे कळते सगळं पण वळत नाही. त्यांना काही देणं घेणं नाही. तुमची पन्नास माणसं मरू नाही तर शंभर माणसं मरू. आणि वर मोदी साहेबांचे तेच चालले, साऱ्या दुनियातून बिबटे चित्ते आणले कुठं कोणत्या प्राणी संग्रहालयात, पण ह्या जुन्नर आंबेगाव खेड तालुक्यातील जर चित्ते गोळा करून नेलं तर काय त्यांना रोग येईल का? पण नाही, त्यांना फक्त निवडणुका लढवायच्या, निवडणुका जिंकायच्या, लोकांना लाचार बनवायचे. याच्या पलीकडं काही घडणार नाही. रामकृष्ण हरी.